मित्रांनो, तुम्ही कोळ्याला बघितलं असाल, तो कोळी आपला श्वापद भक्ष्य पकडण्यासाठी एक जाळ विणतो आणि स्वतःचं संरक्षण करण्यासाठी, स्वतःचं निवासस्थान करण्यासाठी तो एक जाळ बुनतो, एक जाळी तयार करतो. त्या झाटापटीमध्ये तोही त्याच्यामध्ये अडकून जातो. मित्रांनो, ही जी अवस्था आहे ना आज, ती उद्धव ठाकरेंची झालेली आहे वर्तमान राजकारणामध्ये. म्हणजे 2014पासूनच त्यांनी ती सुरुवात केली होती, हा जाळ विणायला ह्या उद्धव ठाकरेंनी सुरुवात केली होती. ठीक आहे, चला, पक्षासाठी, राजकारणासाठी, आणखीन कशासाठी तुम्ही ती माया गोळा केलात, हे जे काय सगळं भ्रष्टाचार केला सर्व मान्य आहे, चला आपण एके वेळेस मान्य करूया, सर्वांप्रमाणे ते सुद्धा आहेत. पण त्यानंतर तुम्ही गप्प बसा ना, थांबा, स्वतःला रोका. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय? कुठल्या गावातून, कुठल्या खेड्यातून, कुठल्या शहरातून, गावात, गल्लीतून की दिल्लीतून, कुठून पाहताय? तुम्ही उबाठाचे समर्थक असाल तर समर्थकांनी येऊन शिव्या घालू नये, तर याचं हे करावं, काय निरीक्षण करावं, अभ्यास करावा आणि समजून घ्यावं. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किळुसकर. मित्रांनो, तुम्ही कोळ्याला बघितला असाल, तो कोळी आपला श्वापद भक्ष्य पकडण्यासाठी एक जाळ विणतो आणि स्वतःचं संरक्षण करण्यासाठी, स्वतःचं निवासस्थान करण्यासाठी तो एक जाळ बुनतो, एक जाळी तयार करतो. बऱ्याच वेळा एखादा कीटक, छोटासा कीटक त्या जाळीत येऊन अडकतो आणि मग तो अडकल्यानंतर तो त्याचा तो भक्षण करतो. मित्रांनो, ही जी त्याची प्रक्रिया आहे त्या कोळ्याची, की जाळ विणणं आणि स्वतःचं संरक्षण करणं, स्वतःचं निवासस्थान बनवणं आणि त्याच्यात भक्ष्य पकडणं. भक्ष्य पकडण्यासाठी त्यांनी ते जाळ असते, तो जाळं असते. पण एक दिवस काय होते माहिती आहे का मित्रांनो, त्याच जाळ्यामध्ये तो कोळीसुद्धा गुरफटतो, तो कोळीसुद्धा त्या जाळ्यामध्ये गुरफटतो. असं कधीतरी तुम्ही बघितलं असाल.
म्हणजे एखाद्या भक्ष्याला पकडण्याच्या तो अडकलेला आहे आणि त्याला हे करण्यासाठी, त्याला पकडण्यासाठी ज्यावेळी तो आक्रमण करतो <clears throat> अडकल्याबरोबर आणि त्याच्या झटापटीमध्ये तोही त्याच्यामध्ये अडकून जातो. मित्रांनो, ही जी अवस्था आहे ना आज, ती उद्धव ठाकरेंची झालेली आहे वर्तमान राजकारणामध्ये. तुम्हाला त्यांची आता ती झटपटाट तडफड तुम्ही बघत असाल, काय करायचं आणि काय नाही करायचं, धरलं तर चावते आणि सोडलं तर पळते, ना घर का ना घाट का. मित्रांनो, ही अवस्था होण्याची कारणच आहे की त्यांनी घेतलेले निर्णय. <clears throat> 2014मध्ये ज्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी सरकार स्थापन केलं त्यावेळी ते प्रत्येक पक्ष वेगवेगळे लढले होते. नंतर शरदचंद्रजी पवार यांनी बाहेरून समर्थन देतो म्हणून घोषित केले. म्हणजे हे निकाल लागण्यापूर्वी, म्हणजे तुम्ही विचार करा, त्या निवडणुकीचे निकाल लागण्यापूर्वीच शरदचंद्रजी पवार यांनी ते घोषणा केली की मी भारतीय जनता पार्टीला बाहेरून सपोर्ट करणार म्हणून. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी आहेत ना, ज्या शरद पवारांच्या ज्या चाली आहेत, ज्या गुगली आहेत, ह्या न समजण्याइतके उद्धव ठाकरे मूर्ख नाही आहेत, बावळट नाही आहेत. ते समजू शकतात. त्यांची आजपर्यंतची जी काही खेळी आहे, आजपर्यंत जे जे त्यांचं राजकारण आहे, जे काय त्यांनी षडयंत्र रचलीत आणि त्या षडयंत्राच्या मार्फत त्यांनी जी काय राज्य बळकवलीत, सरकार स्थापन केलीत, आपला पक्ष तयार केला, हे सर्वश्रुत आहे मित्रांनो. त्यामुळे उद्धव ठाकरेंना ही गोष्ट नवीन नव्हती. म्हणून आपण जर म्हणू की शरदचंद्रजी पवार आणि संजय राऊत, म्हणजे शरदचंद्रजी पवार यांनी त्यांना आमंत्रित केलं, लालच दाखवली आणि ते त्यांच्याकडे आकर्षित झालेत आणि 2019मध्ये त्यांनी आपलं सरकार स्थापन केलं, मुख्यमंत्री बनले. मित्रांनो, ही गोष्ट किती खरी असली किंवा त्यांना साथ देणारा, समर्थन करणारा, सहकार्य करणारा संजय राऊत म्हणजे एक काय म्हणतात त्याला, आपल्याच गोटामधला एक घरभेदी, हा घरभेदी आहे का संजय राऊत? त्यांनी केलेले हे सर्व काय म्हणतात त्याला, षडयंत्र, त्यांनी केलेला हा सगळा प्रकार आणि त्यामुळे उद्धव ठाकरे फसले गेलेत, उद्धव ठाकरेंना समजलं नाही, उद्धव ठाकरेंनी तो निर्णय घेतला वगैरे वगैरे, ठीक आहे. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, की आपल्याला सर्व कळत असते, समजत असते. म्हणून मी नेहमी एक उल्लेख करतो की तुझा आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तुझा आहे तुझपाशी परी जागा चुकलाशी, आणि झाला मानव या संसारी अपुला आपण वैरी. हे तीन जे मंत्र आहेत, ही तीन जे विचारधारा आहे, याच्यातून एक गोष्ट लक्षात येते की ह्या सर्व गोष्टीला जबाबदार आपण स्वतः असतो. स्वतःला घडवण्यापासून स्वतःला बिघडवण्यापर्यंत. मित्रांनो, आणि हीच अवस्था आज उद्धव ठाकरेंची आहे. लालसेपोटी, मतलबापोटी, स्वार्थापोटी त्यांनी जे काय मुख्यमंत्रीपद बळकावलं, हासिल केलं, प्राप्त केलं, त्याच्यातून त्यांनी काय साध्य केलं? न घर का ना घाट का. परत त्यांनी आपल्या बनी बनाई हुई चीज हात से निकाल दी, म्हणजे सर्व बनवलेलं तयार असं रेडीमेड आयतं जे होतं ते सुद्धा हातातून घालवून दिलं, म्हणजे ती संघटना शिवसेना. मित्रांनो, त्यांनी एक असा जाल बुणला, म्हणजे 2014 पासूनच त्यांनी ती सुरुवात केली होती हा जाळ विणायला, ह्या उद्धव ठाकरेंनी सुरुवात केली होती. त्यामुळे एका जागेसाठी त्यांनी त्याच्यावरती वाद घातला, एक जागा जी हवी होती त्यांना त्या जागेसाठी वाद घातला आणि ती युती होऊ शकली नाही. तिथे भाजप नमला नाही आणि भाजप, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे सगळे वेगवेगळे लढलेत आणि जो निकाल आला त्या निकालानंतर भाजप हा सर्वात मोठा पक्ष होता, त्यांनी सरकार स्थापन करण्यात केलं. पण त्यानंतर शरदचंद्रजी पवार यांनी त्यांना अगोदरच निकाल लागण्यापूर्वीच समर्थन दिलं होतं. त्यावेळी मग यांच्या तोंडाला पाणी सुचलं की शरदचंद्रजी पवार यांनी जर त्यांना समर्थन केलं आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना यांचा पक्ष स्थापन झालं, यांचा सॉरी पक्ष नाही, यांचं शासन झालं, राज्य स्थापन झालं, तर परत आपल्याला संधी मिळणार नाही. मग त्या लालसेपोटी, त्या लोभापोटी शेवटी नमतं घेऊन उद्धव ठाकरे हे त्या सरकारमध्ये सामील झाले.
मित्रांनो लक्षात घ्या, जर त्यांनी ठरवलं होतं की आता भाजपाबरोबर जायचं नाही, मग त्यांनी तो निर्णय ठाम ठेवायला पाहिजे होता, तो ठाम निर्णय घ्यायला पाहिजे होता, त्यांनी विरोधात बसायला हवं होतं. भले मग शरदचंद्रजी पवार आणि देवेंद्र फडणवीस हे दोघं एकत्र येऊन त्यांनी सरकार स्थापन केलं असतं तरी चाललं असतं. मग तुम्ही निर्णय घेतला होतात ना, वेगळे लढलात, स्वतःची ताकद दाखवलात, त्यानंतर तुमची ताकद तुम्हाला कळली, मग तुम्ही सामील झालात यावेळी सरकारमध्ये. सरकारमध्ये सामील झाल्यानंतर तुम्ही युतीचं सरकार स्थापन केलं होतं, म्हणजे दोन पक्ष एकत्र येऊन दोघांचा त्याच्यात वाटा होता. मग दोघांनी कशा प्रकारे काम करायला हवं होतं? हातात हात धरून, हातात हात धरून ते काम करायला हवं होतं, ते सरकार चालवायला हवं होतं. पण तुम्ही त्या 5 वर्षाच्या काळामध्ये एक गोष्ट तुमच्या निदर्शनात आली असेल की ह्यांचे जे आमदार होते, नेते होते, ते खिशात राजीनामे घेऊन फिरत होते. आज आम्ही राजीनामा देऊ, उद्या आम्ही राजीनामा देऊ, आता ह्या क्षणी राजीनामा देऊ. राजीनामे मित्रांनो विचार करा, हे राजीनामे खिशात ठेवून ते वावरत होते. म्हणजे त्यांनी विरोधक जे होते ना त्यांच्यापेक्षा मोठा विरोध केला. सरकारमध्ये राहून दोघांची तुम्ही सहमतीने ते निर्णय घेताय, एखादा प्रकल्प राबवताय, एखादी योजना राबवताय आणि मग परत तुम्ही त्याला विरोध करताय. किती हास्यास्पद आहे ना मित्रांनो. ही सगळी हे जे काय त्यांनी तो जाळं विणण्याचा प्रयत्न केला 2014पासून 2019मध्ये, तर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना कसं काय ट्रॅप करायचं, अडकवायचं, त्यांना कसं काय तुरुंगात टाकायचं, याची अगदी सर्व तयारी केली होती, उपाययोजना आखल्या होत्या. म्हणजे विचार करा मित्रांनो, 2019मध्ये ते ज्यावेळी मुख्यमंत्री झालेत आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचा एककलमी कार्यक्रम सुरू झाला. तो एककलमी कार्यक्रम म्हणजे काय, भारतीय जनता पार्टीला शिव्या घालणं, देवेंद्र फडणवीस यांना शिव्या घालणं, किंवा देवेंद्र फडणवीस यांना कसं काय अडकवता येईल, कसं काय तुरुंगात टाकता येईल, त्यांच्यावरती कसे काय आरोप लावता येतील, त्यांना कसं काय गुन्हेगार ठरवता येईल, बस हाच त्यांचा ह्या 2-2.5 वर्षाच्या काळामधला प्रताप आहे. म्हणजे मुख्यमंत्री झाल्यानंतर तुम्ही ह्या महाराष्ट्रासाठी काहीतरी करायला हवं होतं, योजना राबवायला पाहिजे होते, प्रकल्प राबवायला पाहिजे होते. उलट पक्षी 2014 ते 19मध्ये तुम्ही दोघांनी मिळून ज्या योजना आखल्या होत्या, जे प्रकल्प तुम्ही योजले होते ते तुम्ही बंद केलेत.
त्याच्यावरती तुम्ही स्टे आणला, ते तुम्ही रोखलेत. म्हणजे विचार करा, दोघांनी मिळून निर्णय घेतलेले प्रकल्प, त्या योजना, म्हणजे बघा किती खालच्या पातळीवर जाऊन हे उद्धव ठाकरे वागत होते आणि ते जाळं विणत होते, ट्रॅप लावत होते. आणि देवेंद्र फडणवीस यांना कसं अलगद पकडायचं, अलगद कसं त्यांना जेरबंद करायचं, अलगद कसं त्यांच्यावरती गुन्हे दाखल करायचे, बस एवढंच त्यांचा एक कलमी कार्यक्रम चालू होता. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी ज्या प्रकारे राजकारण केलं आहे आणि 2014पासून आज तग्यात जे काय त्यांनी आपली राजकीय भूमिका मांडली आहे किंवा आपला राजकीय हातखंडा दाखवला आहे, आपलं प्रभुत्व दाखवलं आहे, एवढं बघितल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी दोन पावलं मागे राहायला पाहिजे होतं, नमतं घ्यायला पाहिजे होतं. कारण त्यांना राजकारणाशी काही लेणं देणं नाही. हे जे काय राजकारण चालू आहे, कशा प्रकारे राजकारण करायचं, कशा प्रकारे निर्णय घ्यायचेत, कशा प्रकारे उपाययोजना करायचेत, कारण वडिलांच्या पंखाखाली सुरक्षित राहिलेली ही व्यक्ती, वडिलांनी तयार करून दिलेली आयती ती संघटना आणि त्याच्या नावाखाली त्यांनी आपले काय मोठेपणा, आपली ताकद, आपला शाणपणा दाखवण्याचा प्रयत्न केला. परत ते तिथेच थांबले नाहीत. त्या काळामध्ये त्यांनी जे काय भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न केला, भ्रष्टाचार केला, प्रयत्न नव्हे तर केला. मुख्यमंत्री असताना कोरोना काळात PPE किटपासून, खिचडीपासून अगदी त्या मुडद्यांच्या जे काय प्रेत होते त्या प्रेतांच्या टाळूवरची लोणी खाण्यापर्यंत तो सचिन वाझेसारख्या एका भ्रष्ट अधिकाऱ्याला त्यांनी परत कार्य ह्याच्यात घेतलं, सक्रिय केलं, पोलीस खात्यात परत नियुक्त केलं, ज्याला निलंबित केलं होतं, ज्याची हकालपट्टी केली होती आणि त्याच्याकडून एक कलमी कार्यक्रम राबवला, तो म्हणजे खंडणी वसूल करणं. त्यांच्या सुपुत्राने तर भीमपराक्रम केला त्या कोरोना काळात, सगळं लॉकडाऊन आहे पण त्यांनी बिअर बार उघडलेत रात्री 12 वाजेपर्यंत. म्हणजे विचार करा मित्रांनो, दारूच्या नावाखाली जसं ते अरविंद केजरीवाल यांनी तो भ्रष्टाचार केला दिल्लीमध्ये, तशाच प्रकारचा हा भ्रष्टाचार होता, खंडणी वसूल करणं. आता त्याचे पुरावे समोर येत आहेत, त्या गोष्टी उघड पडत आहेत. दिशा सालियान तिचा मृत्यू कसा झाला, त्याला कारणीभूत आदित्य ठाकरे आहेत की नाही? आता किशोर तिवारी यांनी त्याच्यावरती आपलं मत मांडलं आहे, त्याच्यावरती सुद्धा मी एक व्हिडिओ बनवणार आहे. एका बऱ्याच प्रवक्त्यांनी मला दिशा सालियनवरती बोला म्हणून सांगितलं आहे, त्याच्यावरती एक आपण व्हिडिओ बनवू. जे काय किशोर तिवारींनी आपली मतं मांडली आहेत, ते काय पुरावे देण्याचा प्रयत्न केला आहे डायरेक्ट इनडायरेक्टली, त्याच्यावरती आपण चर्चा करू. पण मित्रांनो, हे सर्व कधी निर्माण झालं, कसं निर्माण झालं, का निर्माण झालं, याला कारणीभूत कोण आहे? खुद्द उद्धव ठाकरे आणि त्यांचे सुपुत्र. एक एक नेते त्यांना सोडून जात आहेत. एक परिपक्व नेते ज्यांनी धरातलवरती काम केलेलं आहे, त्या संघटनेला उभारणी देण्यासाठी, त्या संघटनेला उभं करण्यासाठी आपल्या रक्ताचं पाणी गेलं आहे, असा एक एक नेता त्यांना सोडून जातो आहे. जेव्हा एकनाथ शिंदे निघून गेले त्यावेळीसुद्धा ते सांगत होते की तुम्ही परता, मागे फिरा, आपण केलेली जी चूक आहे 2019मध्ये घोडचूक, ती आपण सुधारूया. पण ते ऐकले नाहीत, ते मागे फिरले नाहीत. आता ह्याला कारणं काय आहे? एवढं समजून आल्यानंतरसुद्धा माणूस जर सुधरत नसेल, जर आपल्यामध्ये परिवर्तन घडवून आणू शकत नसेल, तर ह्याला काय म्हणावं? तो आणखीन आणखीन काहीतरी ते जाळं विणण्याचा प्रयत्न करत असेल तर काय होईल? शेवटी त्या जाळ्यात त्या कोळ्यासारखी तो गुरफटला जाणार, अडकला जाणार आणि स्वतःचं मरण ते आणणार, स्वतःचा मृत्यू त्याच्यात त्याला ओढवणार. मित्रांनो, ही आज अवस्था आहे त्या उद्धव ठाकरेची. हे जे उद्धव ठाकरे आहेत त्यांनी जो जाळं विणलेलं आहे 2014पासून, त्या जाळ्यामध्ये हळूहळू ते आता गुरफटत आहेत, अडकत आहेत. अनेक विषयानंतर, अनेक गोष्टीनंतर ते त्याच्यात गुरफटत आहेत आणि ती परिस्थिती त्यांनी स्वतःहून आणलेली आहे, स्वतःच्या कर्माने. आणि हे समजून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. आता प्रकरणं काय आहेत तर कोरोना काळात केलेला भ्रष्टाचार, दुसरं दिशा सालियान, सुशांत सिंग राजपूत, ही जी प्रकरणं आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांना अडकवण्यासाठी केलेले त्यांनी जो काय भीमपराक्रम आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. सांगावं तितकं कमी आहे. आणि परत 100 खोके, 50 खोके एकदम ओके, आपल्याच नेत्यांवरती, आपल्याच सहकाऱ्यांवरती केलेले आरोप. मग आता ते गप्प राहतील का? ते एक एक पुरावे आणून समोर ठेवणारच ना, उघड पाडणारच, नागडे पाडणारच.
त्यांनीसुद्धा गुन्हे केले असतील, त्यांनीसुद्धा तो दिले ना. एकनाथ शिंदे म्हणाले आम्ही कंटेनर नेऊन ओतलेत. मग कंटेनर नेऊन ओतण्यासाठी सुरुवातीला एकनाथ शिंदेनीसुद्धा तो भ्रष्टाचार केलेलाच आहे, हे सुद्धा एकनाथ शिंदेनी मान्य केलेलं आहे. म्हणून मी एकनाथ शिंदेला साफसुथरा म्हणत नाही आहे. जर कंटेनर नेऊन त्यांनी जर ओतले असतील मातोश्रीवरती तर एकनाथ शिंदेनीसुद्धा तो भ्रष्टाचार केला आहे आणि नंतरच तो नेऊन त्यांनी ते कंटेनर ओतलेले आहेत. कुठून तरी माया गोळा केली असणार ना एकनाथ शिंदेनी तो कंटेनर ओतण्यासाठी, तो कंटेनर देण्यासाठी. हमाम में सब नंगे है मित्रांनो. पण आज एकनाथ शिंदे हे सरकारमध्ये आहेत, त्यामुळे ते स्वतःचा बचाव करू शकतात, स्वतःची पाठराखण करू शकतात. पण जेवढे गुन्हे आज ठीक आहे, चला पक्षासाठी, राजकारणासाठी, आणखीन कशासाठी तुम्ही ती माया गोळा केलात, हे जे काय सगळं भ्रष्टाचार केला सर्व मान्य आहे, चला आपण एके वेळेस मान्य करूया, सर्वांप्रमाणे ते सुद्धा आहेत. पण त्यानंतर तुम्ही गप्प बसा ना, थांबा, स्वतःला रोका. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय? कुठल्या गावातून, कुठल्या खेड्यातून, कुठल्या शहरातून, गावात, गल्लीतून की दिल्लीतून, कुठून पाहताय? तुम्ही उबाठाचे समर्थक असाल तर समर्थकांनी येऊन शिव्या घालू नये, तर याचं हे करावं, काय निरीक्षण करावं, अभ्यास करावा आणि समजून घ्यावं. मी काय म्हणतोय, सांगायचा उद्देश काय आहे, हे वास्तव तुमच्यासमोर ठेवतोय, त्याच्यामागे कारण काय आहे. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. मी काय म्हणतोय, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. पण आता ही स्वतःचा कडेलोटच करायचा असेल तर आपण कोणालाही रोखू शकत नाही. कड्यावर जाऊन स्वतःचा कडेलोट करायचा असेल तर आपण कोणालाही रोखू शकत नाही, थांबवू शकत नाही. आणि ही आत्महत्या करायला जर उद्धव ठाकरे प्रवृत्त झाले असतील तर त्यांना त्यांचं आयुष्य लखलाभ. मित्रांनो, अजूनही ते थांबलेले नाही आहेत, अजूनही ते नमतं घेत नाही आहेत. भलं जे काय त्यांनी 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या दरम्यान जे काय त्यांनी भाषा केली, भाषा वापरली नरेंद्र मोदीजी यांच्यावरती, अमित शहा यांच्यावरती, देवेंद्र फडणवीस यांच्यावरती, भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्यांवरती, चला ठीक आहे, आपण एक समजू शकतो की ती निवडणुकीसाठी ते गरजेचं होतं, अपरिहार्य होतं, आपण समजू शकतो, आपण ते मान्य करू शकतो, आपण स्वीकारू शकतो. पण आता काय, आता कुठेतरी थांबायला पाहिजे ना, कुठेतरी विचार करायला पाहिजे, कुठेतरी निर्णय घ्यायला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, जे काय त्यांनी जाळ विणलं त्या जाळात आता ते स्वतःच अडकणार आहे, त्या ट्रॅपमध्ये ते स्वतःच अडकणार आहे.
वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.